प्रधानमंत्री pik vima योजनेच्या अंतर्गत राज्य सरकारने पहिल्यांदाच एक रुपयात pik vima योजना आणली. त्यामध्ये जवळजवळ एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी भाग घेतला आणि अशा या वर्षीच्या महाराष्ट्रातल्या नैसर्गिक संकटात पीक विम्याचा अग्रिम हप्ता एक हजार नऊशे चोपन्न कोटी रुपये मंजूर झाला. त्यामध्ये एक हजार कोटी रुपयाचं वाटप आतापर्यंत या ठिकाणी झालेलं आहे आणि उर्वरित रकमेचं वाटपाची प्रक्रिया आता चालू आहे. सोमवारपर्यंत जवळजवळ राहिलेल्या नऊशे चोपन्न कोटी रुपयाचं वाटप सुद्धा शेतकऱ्याच्या खाती नक्कीच होईल. या बाबतीत सरकार आणि कृषी विभाग फार मोठ्या प्रमाणात प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे आणि उर्वरित ज्या चोवीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अग्रिमची अधिसूचना निघाली होती त्या चोवीस पैकी बारा जिल्ह्यांनी कुणीही आक्षेप घेतले नाहीत. आता एकूण नऊ जिल्हे राहिले ज्यांनी आक्षेप घेतलेले आहेत, ज्यांचे आक्षेप आता सचिव स्तरावरती पेंडिंग आहेत. दोन दिवसात तेही निकाली निघतील आणि ते निघाल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा अग्रिमचा हप्ता या ठिकाणी दिला जाईल. पहिल्यांदाच या राज्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात, एवढ्या मोठ्या संख्येनं अग्रिमची रक्कम ही शेतकऱ्याच्या खात्यात जमा होते.